नमस्कार, माझे नाव आहे सौ रुपाली हेमंत जंगम. मी आणि माझे कुटुंबीय आणि आमच्या शेजारचे आम्ही चाललो आहोत अष्टविनायक दर्शनाला. तर पहिल्यांदाच अष्टविनायक करत असल्यामुळे आम्ही पहाटे साडेतीन वाजता उठलो. सकाळी पाच पंचेचाळीसला आम्हाला घ्यायला आमची बस आलेली आहे. तर ही आम्हाला मिळालेली आमची बस आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सकाळचे सहा पंचेचाळीस झाले आहेत. खालापूर टोलनाक्यावर बस थांबली आहे. खूप छान सूर्य उगवला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर आम्ही पुढे खंडाळा घाटात पोहोचलो आहोत. आणि शनिवार असल्यामुळे खूप सारे ट्राफिक आहे. तर खंडाळा घाटातून खोपोलीचे काढलेले मी काही फोटोज आहेत, खूप छान दिसत आहे. तर तुम्ही कधी खोपोलीला आला आहात का? नक्की कमेंट्समध्ये मला सांगा. आणि नंतर आम्ही ट्रॉफिकमधून बाहेर पडल्यानंतर पुढे कर चौकात एका साऊथ इंडियन हॉटेलमध्ये थांबलो आहे. तिथे इडली, मेंदूवडा, डोसा खाण्यासाठी आम्ही थांबलो आहे, कारण सकाळी आम्ही लवकर निघालो होतो मुंबईहून. आणि बऱ्याच जणांना संकष्टी चतुर्थीचा उपवास असल्यामुळे आमच्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या सर्वेसर्वा संगीता मॅडम यांनी त्यांच्यासाठी स्पेशल साबुदाणा वडा ऑर्डर केला होता. साऊथ इंडियन हॉटेल असूनसुद्धा आम्हाला तिथे साबुदाणा वडा भेटला. नंतर फायनली आम्ही मोरगावला पोहोचलो आहोत. खूप छान अगदी जवळून गणपतीचे दर्शन झाले आहे. त्यानंतर आम्ही निघालो आहोत सिद्धटेक गणपतीच्या दर्शनासाठी. सिद्धटेकला देखील खूप गर्दी होती, जास्त काही फोटो वगैरे काढले नाही. नंतर आम्ही निघालो आहोत थेऊरच्या गणपतीच्या दर्शनाला. तेथे देखील खूप गर्दी होती, तरी पण खूप छान दर्शन झाले. नंतर आम्ही रांजणगावच्या महागणपतीच्या दर्शनाला निघालो. हे शनिवार म्हणजे आजच्या दिवसातलं शेवटचं गणपतीचं दर्शन होतं. त्यानंतर आम्ही गेलो लेण्याद्रीला, जिथे आम्हाला रात्री बारा वाजता पोचूनसुद्धा उत्कृष्ट दर्जाचे गरम गरम जेवण मिळाले. पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात, मसाले भात, ताक, जिलेबी आणि राहण्यासाठी प्रत्येकी चार लोकांसाठी ए सी रूम अशी व्यवस्था होती. दुसऱ्या दिवशी सकाळी रविवार होता. सकाळी लवकरच आम्ही लेण्याद्रीच्या गिरिजात्मक गणपतीच्या दर्शनासाठी निघालो. तर सर्व आमच्या बसमधील हे सहप्रवासी. हॉटेलपासून लेण्याद्रीचा डोंगर जवळच असल्यामुळे आम्ही चालतच चाललो आहोत. तुम्ही पाहू शकता इथे देखील अतिशय सुंदर असा डोंगराआडून सूर्य उगवत आहे. खूप छान निसर्ग देखावा आहे इथला. पायऱ्या चढताना आम्हाला खूप सारं माकडे भेटली. त्यानंतर आम्ही लेण्याद्रीच्या तीनशे पायऱ्या चढून वरती गेलो. तुम्ही पाहू शकता मंदिराची रचना अतिशय सुंदर आहे. खूप छान देखावा दिसत आहे. वरतून देखील खूप सुंदर असा देखावा दिसत आहे. लेण्याद्री गणपतीच्या मंदिरामध्ये पोहोचल्यावर सकाळी आम्हाला आरती मिळाली. गणपतीचे दर्शन झालं. आम्ही सकाळी नाश्त्यासाठी आलो. नाश्त्याची खूप खूप छान व्यवस्था होती. उपमा, पोहे, मिसळपाव यापैकी तुम्ही काहीही घेऊ शकता. तिथेच एक छोटासा तलाव होता. त्या तलावात कमळाची फुले उमलली होती. बदके होती बाजूला.
खूप छान असं दृश्य आहे लेण्याद्रीला. तुम्ही नक्की या हॉटेलला भेट द्या. पण भेट देण्यासाठी तुम्हाला सिद्धिविनायक टूरसोबतच जावे लागेल. नाश्ता झाल्यावर नंतर आम्ही ओझर गणपतीच्या विघ्नेश्वर गणपतीच्या दर्शनासाठी निघालो. इथे पण खूप गर्दी होती, तरी देखील खूप छान दर्शन झाले. आम्ही फोटो काढले, कारण बाजूलाच कुकडी नदी होती. ओझर गणपतीचे मंदिर कुकडी नदीच्या काठावर वसले आहे. जवळच एडगाव धरण देखील आहे. सर्वच गणपतीच्या दर्शनासाठी खूप गर्दी होती, तरी देखील आम्हाला अगदी जवळून गणपतीचे दर्शन घडले. नंतर आम्ही महडच्या गणपतीसाठी आलो. साधारण दुपारचे अडीच वाजले होते, त्यामुळे सगळ्यांच्या जेवणाची वेळ झाल्यामुळे आम्ही जेवण केले. खूप छान जेवणाची व्यवस्था होती इथे देखील. चपाती, बटाट्याची भाजी, मटकीची भाजी, वरण भात, लोणचे, पापड, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था होती. तिथेही खूप छान जेवण झालं. शेवटी आम्ही पालीच्या गणपतीच्या दर्शनासाठी निघालो. दर्शन झाल्यावर शेवटी आम्ही चहा घेतला. सिद्धिविनायक टूरसोबत जाताना आम्ही सर्वजण अनोळखी ठिकाणाहून आलो होतो, मुंबईच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून. पण जाताना एक कुटुंब होऊन गेलो. सहप्रवासी अतिशय मनमिळावू आणि मितभाषी होते, त्यामुळे सर्वांशी खूप छान मैत्री झाली. आणि बऱ्याचदा कसं होतं की बाकीचे जे टूर्सवाले आहेत, मी नाव कोणाचं घेणार नाही, ते तुम्हाला सांगतात की आम्ही या या सोयी देऊ, पण आपल्याला सार्वजनिक एकच रूम देतात. पण इथं तसं नव्हतं. इथं प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकी चार लोकांसाठी एक रूम होती आणि ते देखील ए सीची. त्यामुळे खूप छान व्यवस्था आहे. तुम्हाला देखील असंच कमी खर्चामध्ये ए सी बस, ए सी रूममध्ये उत्कृष्ट राहण्या खाण्याची व्यवस्था असलेल्या ट्रॅव्हलसोबत प्रवास करायचा असेल तर नक्कीच तुम्ही सिद्धिविनायक ट्रॅव्हलसोबत प्रवास करा. इथे फक्त तिकीट बुक होत नाही, तर तुमची स्वप्न साकार होतात. त्यामुळे अष्टविनायकला जायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये मेसेज करा, मी तुम्हाला नंबर पाठवते. धन्यवाद.